शमाचा सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. आज आपण उन्हाळी पदार्थ करायची सुरुवात करत आहोत आणि आजची खूप सोपी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. गव्हाची कुरडई कुणाला आवडत नाही अशी व्यक्ती नसेल, पण प्रत्येक वेळेला गव्हाची कुरडई बनवणं शक्य होतं का हो? नाही होत. किंवा आमच्यासारख्या जी माणसं अपार्टमेंटमध्ये राहतात ती तर वाळू घालायला सुद्धा जागा नसते. मग हे भिजत घालणं आणि चीक व्यवस्थित शिजवणं हा जर तुम्हाला जमत नसेल तर खास तुमच्यासाठी मी आज झटपट होणारी कुरडई घेऊन आलेली आहे. ही कुरडई आहे त्याच्यापेक्षा 5 ते 6 पट जास्त फुलते आणि गव्हाच्या कुरडीला तोडीस तोड ही कुरडी आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यासाठी तुम्हाला गॅसची गरज नाही आहे, सोबत तुम्हाला शिजवण्याचीही गरज नाही आहे. इतकी झटपट ही बॅचलर लोक, बिगनर लोक दोघंही करू शकतात. वेळ न दवडता आपण रेसिपी करायला जाऊया.
इथं मी पोह्याची कुरडई करण्यासाठी एक वाटी जे आपण कांदे पोहेचे पोहे असतात ते पोहे घेतलेले आहेत. एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. एक वाटीमध्ये जवळजवळ 16 ते 17 मध्यम आकाराच्या कुरडया तयार होतात. आता हे जे पोहे आहेत ते स्वच्छ 2 ते 3 वेळा आपण धुवून घ्यायचे आहेत, कारण पोहे पांढरे शुभ्र असले तर आपली कुरडईसुद्धा पांढरी शुभ्र होईल. त्यामुळे हे पोहे जे आहेत ते मी 2 ते 3 वेळा धुवून घेते. 2 ते 3 वेळा धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आणि 10 मिनटं अगदी घड्याळ लावून 10 मिनटं आपण हे पोहे असेच बाजूला ठेवून द्यायचे. 10 मिनटानंतर हे पाणी पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे आणि पुन्हा घड्याळ लावून 10 मिनटं बरोबर पोह्यातलं पाणी निघून जाण्यासाठी आपण बाजूला तसंच ठेवून द्यायचं आहे. आता 10 मिनिटानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. यातले सर्व पाणी निघून गेलेलं आहे. तर मी हे कमी क्वांटिटीमध्ये तुम्हाला दाखवते, कारण माझ्या इथं वाळत घालायला जागा नाही आहे. आता चवीपुरतं पोह्यामध्ये मीठ घालायचं, हाताने सर्व पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मला फक्त हार्डली हे कुरडई बनवायला अर्धा तास लागला होता. बऱ्याच वेळेला आपल्याला जास्त झंझट नको असेल तर तुम्ही या पद्धतीने कुरडई बनवू शकता आणि मस्त समरमध्ये एन्जॉय करू शकता. आता जे पोहे भिजवलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असे एकदम स्मूथ आपल्याला जी पेस्ट तयार करून घ्यायचे. अगदी 1 किंवा 2 सेकंदामध्ये जी छान अशी पेस्ट तयार होते ते एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आपण जी मगाशी जाळी वापरलेली त्या जाळीमध्येच आपण ही पेस्ट जी आहे ती काढून घेणार आहोत. आधी मी एका प्लेटमध्ये हे पीठ सर्व काढून घेते. आता आपण एक जाळी घ्यायची, खाली एक बाउल घ्यायचा आणि जे आपण पीठ तयार केले ते फक्त एखाद्या वाटीच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने हे पीठ व्यवस्थित आपण त्या चाळणीतून बारीक करून घ्यायचंय, कारण एखादा जर पोह्याचा कण राहिला असेल तर तो निघून जाण्यास मदत होते. अगदी तुम्हाला कॉन्फिडन्स असेल की यामध्ये एकही कण नाहीये तर तुम्ही हा आहे असंच कुरडई करायला सुरुवात करू शकता. पण शक्यतो अशी प्रोसेस केल्यामुळे आपली कुरडई छान फुलायलाही मदत होते आणि आपल्या पिठाला फ्लफीनेस येतो. म्हणजे केक करत असताना कसं आपण पीठ चाळून घेतो, त्यामुळे आपला केक स्पॉन्जी होतो, तोच प्रकार आहे. आता आपण इथं सोऱ्या घ्यायचा किंवा तुमच्याकडे काय म्हणत असतील ते, आमच्याकडे शेवगा बऱ्याच वेळेला शेवगाच म्हणलं जातं. तर मध्यम आकाराची जी शेव करायची चकती असते ती मी घेतलेली आहे. आणि आता आपण काय करायचं, ही चकती व्यवस्थित सोऱ्यामध्ये लावून घ्यायची आणि याला थोडंसं तेल लावायचं, जेणेकरून मगाशी जो राळा झाला आपल्या हाताला पूर्ण पीठ चिटकून बसलं ते होणार नाही आणि आपलं हे पीठ वायासुद्धा जाणार नाही. तुम्ही ही कुरडी 2 वर्ष कडकडीत उन्हात वाळवली असेल तर 2 वर्ष तुमच्या कुरडीला काहीही होत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की कुरडी व्यवस्थित उन्हामध्ये वाळली पाहिजे. आता एक प्लास्टिकचं कागद घेतलाय मी, त्याला अगदी थोडंसं तेल लावून घेतलंय, नाही का लावून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे तो ब्रश तेलकट होता त्यामुळे मी त्याच्यावरती आपलं लावून घेतलं. आता आपण जे पीठ आहे ते सोऱ्यामध्ये पूर्णपणे भरून घेऊयात आणि याच्या छान अशा कुरड्या पाळून घेऊयात. आधी आपण काय करू, ह्याची जागा बदलू, जिथं थोडंसं माझ्या खिडकीमध्ये ऊन येतं तिथं आपण जाऊ आणि मग कुरड्या पाळायला सुरुवात करूया. जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. आता आपण हा गोल तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कुरड्या पाळून घेऊ शकता. मी मध्यम आकाराच्या ह्यात 17 कुरड्या माझ्या तयार झालेल्या होत्या आणि बिलकुल पीठ यामध्ये खराब होत नाही, शेवग्याला चिटकून बसत नाही आणि नो झंझटमध्ये ही कुरडी अगदी टेस्टी क्रिस्पी होते. यामध्ये जास्त काही सामानही घातलेलं नाहीये, जास्त कुटाणाही नाहीये, चीक बिघडण्याची शक्यता नाहीये, शिजवायचं नाहीये, त्यामुळे ही कुरडी कोणीही तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला फक्त ऊन हवंय, बाकी काहीच आपल्याला गरज नाहीये. आता हे पटपट मी कुरड्या करून घेते. सोबतच या सीझनमध्ये आपण खूप छान छान TastyRecipe करणार आहोत. आता सर्व माझ्या कुरड्या जवळजवळ पाडून झालेल्या आहेत. थोडंसं जे पीठ शिल्लक राहते ते मी ताटामध्ये पाडणार आहे, जेणेकरून मला ह्या कुरड्या उन्हामध्ये वाळत घालायला सोप्या पडतील. आता एक ताट घेते आणि त्या ताटामध्येच कुरडे पाळून घेते. मी नंतर सर्व कुरड्या सुकल्यानंतर एकदा कडकडीत उन्हात ह्या कुरड्या मी वाळवून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये थोडंसं पीठ अगदी शिल्लक राहिलंय त्याचे आपण बघा तुम्ही आपला शेवगा किती क्लीन आहे, स्वच्छ करायला अगदी सोपा.
आता हे जे थोडंसं पीठ राहिले त्याच्या मी सांडगे करते, म्हणजे आपलं पीठ अजिबात वाया गेलं नाही. तुम्ही बघू शकता किती सोपे ही कुरडी करण्याची पद्धत आहे. तुम्ही भरपूर अशा या कुरड्या करून स्टोअर करून ठेवू शकता. आता कुरड्या सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते याचा फायनल रिझल्ट. आता आपण या कुरड्या आहेत त्या गरम तेलामध्ये छान अशा फ्राय करून घेऊ. तर तेल मी कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. खोलगट अशी शक्यतो कढई घ्यायची, म्हणजे काय होतं तेलही कमी लागतं आणि कमी तेलामध्ये जास्त कुरडी आपली तळली जाते. आता तुम्ही बघा किती छान ही आपली कुरडी फुलते. तेल आधी छान गरम आहे का नाही हे बघून घ्या. आहे त्याच्यापेक्षा ते 5 ते 6 पट आपली ही कुरडी छान फुलून कुरकुरीत अशी तयार होते आणि तेलही खूप कमी लागतं. हे बघा, मी तुम्हाला कॅमेरा जवळ नेऊन दाखवते. आणखी एक तुम्हाला कुरडी मी तळून दाखवते. वाव, मस्तच. आता जे आपण सांडगे बनवले होते ना ते सुद्धा किती छान फुलतात ते बघा. मी पुढे व्हिडिओमध्ये ते सांडगे सुद्धा तुम्हाला तळून दाखवणार आहे, म्हणजे आपलं थोडंही पीठ वाया गेलं नाही. वाव, मस्तच फुललेत हे सांडगे सुद्धा. तर तुम्ही सुद्धा या समरमध्ये उन्हाळ्यामध्ये अशाच पोह्याची कुरडी मस्त करा आणि एन्जॉय करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि साहजिकच जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.